नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना मुंड्यामध्ये घोळ पडतो, कोणत्या दोन कारणांमुळे मुंड्यामध्ये घोळ पडत असतो ते आपण आज बघणार आहोत. तर छोटासा व्हिडिओ आहे, तर तुम्ही स्किप न करता बघा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, आज आपण जास्त सविस्तर माहिती नाही बघणार आहोत, तर फक्त मुंड्यामध्ये घोळ प कोणत्या दोन कारणांमुळे मुंड्यामध्ये घोळ पडतो ते आपण बघणार आहोत. तर मुंड्यामध्ये पहिल्या पहिलंच कारण आहे पहिलं कारण आहे ते म्हणजे आपण जेव्हा मुंड्याला आकार देतो किंवा मुंड्याचं जे माप टाकतो ते आपण जास्त आपल्याकडून जास्त झालं तर ह्या मुंड्यामध्ये इथं अशा चुन्या पडतात. तर आपल्याला मुंडा हा व्यवस्थित आपल्याला अंगावर माप असो किंवा ब्लाऊजवर माप असो व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि ते तेव्हाच इथे आपल्याला हा गोलाईमध्ये आकार द्यायचा आहे आणि मुंडा गोलाईमध्ये आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आपण छाती मापानुसार जे माप टाकतो, सहाचं साडेपाचचा मुंडा जे काही टाकतो, त्याच्यानंतर आपण हा गोलाईमध्ये जेव्हा आकार देतो तो गोलाईमधला आकार ब्लाऊजवरून माप घेऊन किंवा अंगावर माप घेऊन जो मुंडा आपल्या जे मुंड्याचं माप आलेलं असेल ते माप इथं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ते माप आणि हे माप सारखं आहे की नाही. आता या याविषयी मी एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे की शोल्डर का उतरते, मुंड्याजवळ घोळ का पडतो, चुन्या का पडतो, याच्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ बघ बनवला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. आता इथं आपण फक्त दोन कारणे कोणती आहेत ते बघणार आहोत. तर पहिलं कारण सांगितलं आहे की जेव्हा पण आपण मुंडा जास्त घेतो त्यावेळेस इथं चुन्या पडतात. आता दुसरं कारण, याच्यापेक्षाही महत्त्वाचं कारण आहे दुसरं, ते म्हणजे छातीचा चौथा भाग. आता बऱ्याचदा काय होतं, आपण माप घेतो, उंची, मुंडा, बाही लांबी, दंडघेर वगैरे सर्व, त्याच्यामध्ये एक माप असतं छातीचं माप. तर आपण छातीचं माप घेतो आणि त्याचा चौथा भाग इथं आपण टाकतो. तर इथं छातीचा चौथा भाग न टाकता अपर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे. आणि जेव्हा आपण अंगावर माप घेतो तेव्हा आपल्याला अपर चेस्टचं माप आवर्जून घ्यायचं आहे. तर अपर चेस्टचं माप हे ह्या ठिकाणी आपल्याला अपर चेस्टचं माप टाकायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला अपर चेस्टचं माप टाकायचं आहे, कारण आपली छाती ही खाली असते. हे बघा, ह्या ठिकाणी असते, ह्या ठिकाणी आपली छाती नसते. तर आपल्याला जे काही आपण छातीचं माप घेतो ते माप न टाकता आपल्याला अपर चेस्टचा चौथा भाग इथे टाकायचा आहे. जर आपण छातीचा चौथा भाग इथं टाकला तर अपर चेस्ट आणि छाती या दोघांमध्ये दीड दोन इंचाचा हा फरक असतो.
आणि जर तुम्ही छातीचा चौथा भाग जर इथं टाकला आणि आपला अपर चेस्टच्या पेक्षा छाती जर आपली दोन इंचानी जास्त असली तर इथं आपलं एक्स्ट्रा होणार, कपडा हा आपला एक्स्ट्रा होणार आणि तो फिटिंगमध्ये दाबला नाही जाणार आणि मुंड्यामध्ये इथे अशा चुन्या पडतील. इथे अशा चुन्या पडतात बघा, इथं खूप पाठीमागच्या साईडला खूप घोळ येतो, तर तो घोळ येऊ नये म्हणून आपल्याला इथे अपर चेस्टचं माप टाकायचं आहे. आता थोडक्यात शेवटचं मी तुम्हाला थोडक्यात सांगते की दोन कारणे ही कोणती महत्त्वाची आहे. एक म्हणजे मुंड्याचं माप व्यवस्थित टाकायचं आहे, मुंडा जास्त झाल्यामुळे चुन्या पडतात, आणि एक आपण अपर चेस्टचं माप न टाकता छातीचं माप जर इथं टाकलं तर आपल्या चुन्या हा हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के आपल्या इथं चुन्या पडतात. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मुंड्याचं माप मोजून घ्यायचं आणि ह्या ठिकाणी आपल्याला अपर चेस्टचं माप टाकायचं आहे. तर ह्या दोन गोष्टी जर पूर्णपणे लक्षात ठेवल्या तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपला इथल्या जे चुन्या पडायचा जो प्रॉब्लेम आहे तो नष्ट होतो. तर I hope, आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला सहकार्य करताय त्याच्याबद्दल खूप खूप आभारी आहे.